नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय कृषी मंत्र्याची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. होय, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. श्री शिवराजसिंह चौहान यांनी ICARने विकसित केलेल्या 25 पिकांच्या 184 नवीन जाती राष्ट्राला समर्पित केल्या आहेत. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीतील NASC संकुलनातील AP Shinde सभागृहात भारतीय कृषी संशोधन परिषदेने विकसित केलेल्या 25 शेतातील पिकांच्या 184 सुधारित जातीचे अनावरण केले. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या ICAR तत्वाखाली आयोजित या कार्यक्रमात शास्त्रज्ञ, वरिष्ठ अधिकारी आणि कृषी तज्ज्ञ उपस्थित होते. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक स्वावलंबी आणि शक्तिशाली भारत निर्माण करण्यासाठी एक भव्य अभियान सुरू आहे, ज्याच्यामध्ये कृषी क्षेत्राची भूमिका महत्त्वाची आहे. त्यांनी स्पष्ट केले की बियाणे कोणत्याही उत्पादनात व्यवस्थेचा आत्मा आहे आणि भारत हा केवळ अन्नधान्यच नाही तर पौष्टिक अन्न उत्पादनाकडे वाटचाल करत आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी 25 पिकांच्या 184 नवीन जाती जाहीर करण्यात आल्या आहे, ज्यांचे उद्दिष्ट 3 वर्षात शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचे आहे. विकास भारत जी रामजी सारख्या नवीन योजनांचे कृषी योजनांशी एकत्रीकरण वाढवून सरकार जलसंधारण, कृषी वनीकरण आणि पशुपालन यासारख्या क्षेत्रात काम करेल, असे त्यांनी सांगितले. केंद्रीय मंत्र्यांनी डाळी आणि तेलबियाचे उत्पादन वाढवण्यावरही भर दिला. उत्पादकता वाढवणे, किंमत स्थिरता राखणे आणि या क्षेत्रात प्रक्रिया प्रणाली विकसित करणे हे केंद्र सरकारचे प्राधान्य असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर या कार्यक्रमादरम्यान एकूण 122 धान्य पिकांच्या जाती प्रसिद्ध करण्यात आल्या, ज्याच्यामध्ये 60 नवीन भाताच्या जाती आणि 50 नवीन मक्याच्या जातीचा समावेश आहे. यामध्ये ज्वारी, बाजरी, फिंगर बाजरी, किरकोळ बाजरी आणि प्रोसो बाजरी या सुधारित जातीचा समावेश आहे, ज्याच्यामुळे पौष्टिक सुरक्षा आणि हवामान लवचिकता वाढेल. 6 नवीन डाळीच्या जाती कबूतर वाटाणा, हरभरा आणि काळे उडीद प्रसिद्ध करण्यात आल्या, ज्यामुळे प्रथिने सुरक्षा, पीक विविधता वाढेल. मोहरी, करडई, तीळ, भुईमूग, कोबी, मोहरी आणि एरंडल.
यासह 13 नवीन तेलबियाच्या जाती आणि 11 चारा पिकांच्या जाती पशुपालकासाठी महत्त्वाचे संसाधन ठरतील. कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांसाठी 22 बीटी कापसासह 6 ऊसाच्या जाती आणि 24 कापसाच्या जाती जाहीर करण्यात आल्या. ज्यूट आणि तंबाखूची प्रत्येक एक नवीन जात देखील प्रसिद्ध करण्यात आली, ज्याच्यामुळे संबंधित प्रदेशातील शेतकऱ्यांना जास्त उत्पादन आणि चांगले उत्पन्न मिळवण्याची संधी मिळाली. या 184 जाती ICARच्या शास्त्रज्ञांनी वर्षानुवर्ष संशोधन, चाचणी आणि मूल्यांकन केल्यानंतर वेगवेगळ्या कृषी हवामान परिस्थिती, मातीचे प्रकार आणि लागवड पद्धती लक्षात घेऊन विकसित केल्या आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.